शपथ घेतो घेते की
मी शपथ घेतो.
तंबाखू जर्दा
तंबाखू जर्दा
तसेच खर्रा बिड्डी
तसेच खर्रा बिडी
सिगारेट ई हुक्का
सिगारेट की हुक्का ई सिगारेट
ई सिगारेट यांच्या दुष्परिणामांची
यांच्या दुष्परिणामांची
मला जाणीव आहे.
मला जाणीव आहे.
म्हणून मी जन्मभर
म्हणून मी जन्मभर
या व्यसनांपासून दूर राहण्याचा संकल्प करीत आहे.
या व्यसनांपासून दूर राहण्याचा संकल्प करीत आहे.
माझे कार्यालय, माझे घर आणि माझा परिसर तंबाखूमुक्त राहावा,
माझे कार्यालय, माझे घर आणि माझा परिसर तंबाखूमुक्त राहावा,
तसेच इतरांनी तंबाखूजन्य पदार्थांचा
तसेच इतरांनी तंबाखूजन्य पदार्थांचा परित्याग करावा
परित्याग करावा यासाठी मी प्रयत्न करेन.
यासाठी मी प्रयत्न करेन.
भारत सरकारच्या दोन हजार तीनच्या तंबाखू नियंत्रण कायद्याची
भारत सरकारच्या दोन हजार तीनच्या तंबाखू नियंत्रण कायद्याची
प्रभावी अंमलबजावणी व्हावी
प्रभावी अंमलबजावणी व्हावी यासाठी मी
यासाठी मी सतत प्रयत्नशील राहीन.
सतत प्रयत्नशील राहील.
माझी आधिपत्याखालील व जिल्ह्यातील सर्व आरोग्य संस्था,
माझ्या आधिपत्याखालील व जिल्ह्यातील सर्व आरोग्य संस्था,
शाळा व शासकीय कार्यालये
शाळा व शासकीय कार्यालये
तंबाखूमुक्त तसेच
तंबाखूमुक्त तसेच
ई सिगारेट मुक्त करेन.
ई सिगारेट मुक्त करेन.
मी माझे कार्यालय, माझे घर, माझे गाव, माझी शाळा, माझी संस्था आणि माझा महाराष्ट्र तंबाखूमुक्त करण्याचा
मी माझे कार्यालय, माझे घर, माझे गाव, माझी शाळा, माझी संस्था आणि माझा महाराष्ट्र तंबाखूमुक्त करण्याचा प्रयत्न करेन.
प्रयत्न करेन. जय हिंद.
जय हिंद.
मी प्रतिज्ञा करतो करते की
मी प्रतिज्ञा करतो की
मी माझ्या अशा अवयव व ऊतींचे
माझ्या अक्षय अवयव ऊतींचे ज्याचा उपयोग माझ्या मृत्यूनंतर
ज्याचा उपयोग माझ्या मृत्यूनंतर गरजूंना नवीन जीवन देण्याकरता
गरजूंना नवीन जीवन देण्याकरता करता येईल त्याचे दान करेल.
करता येईल त्याचे दान करेन. आपल्या देशातील प्रत्यारोपणासाठी अवयव व ऊतींची
आपल्या देशातील प्रत्यारोपणासाठी अवयव व ऊतींची
कमतरता लक्षात घेता मीही देखील प्रतिज्ञा करतो की
कमतरता लक्षात घेता मी देखील प्रतिज्ञा करतो की मी माझे कुटुंब, मित्र
मी माझे कुटुंब, मित्र आणि देशवासियांना देखील
आणि देशवासियांना देखील आपले अवयव
आपले अवयव व ऊतींचे दान करण्याकरिता
व ऊतींचे दान करण्याकरता
प्रेरित करण्यासाठी प्रयत्न करेन.
प्रेरित करण्यासाठी प्रयत्न करेन.
जय हिंद.
जय हिंद.
सर्वप्रथम सर्वांना एकोणीसाव्या स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जिल्हा रुग्णालय आणि महिला नवजात शिशु रुग्णालय सोलापूर यांच्या वतीनं आपण आज हा स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत. या निमित्तानं मी सर्वप्रथम सर्वांचे आभार मानतो. आज या रुग्णालय सुरू होऊन एक वर्ष होऊन गेलं आणि आपण नवीन नवीन विभाग सुरू करत आहोत. चांगल्या चांगल्या सुविधा निर्माण करण्यासाठी आपण सर्वजण प्रयत्नशील आहात. आपल्या विभागामध्ये ओ पी डीला दिवसेंदिवस गरज गर्दी वाढत आहे, तसेच ॲडमिट रुग्णांचे प्रमाण वाढत आहे. ऑपरेशन थिएटरचे जिल्हा रुग्णालयाचे जे काही काळामुळं सुरू करता आलं नाही ते सुद्धा काल सुरू झालं आहे. त्यामुळं मी आपले A C S sir doctor Kshirsagar sir यांचं अभिनंदन करतो. त्याचबरोबर सर्व राष्ट्रीय कार्यक्रम आणि सर्व काही जे उद्दिष्ट आहेत त्याची पूर्तीसाठी आपले R M O sir doctor Kulkarni sir यांचं पण आभार मानतो. या दोघांबरोबरच आमचे तिसरी शक्ती त्रिदेवमधली, जे जरी पदाने लहान असली तरी कामाने खूप मोठी असे डॉक्टर वायचळ सर यांचं पण आपण आभार करूया. येत्या काही काळामध्ये आपण त्यांचा यथोचित सन्मान पण करू असे मी ग्वाही देतो. याचबरोबर आपले जिल्हा रुग्णालयाच्या matron madam, assistant matron madam यांनी सुद्धा खूप प्रयत्न केले. त्याचबरोबर महिला शिशु रुग्णालयाच्या डॉक्टर ढवळे मॅडम आणि त्यांचा स्टाफ, तसेच या रुग्णालयातील सर्व वैद्यकीय अधिकारी वर्ग एक आणि जे काही मेडिकल ऑफिसर्स आहेत कंत्राटी, हे सुद्धा चांगले काम करतायत. सर्व इन्चार्ज सिस्टर्स आणि त्यांच्या स्टाफ नर्स त्या वॉर्डमधल्या कोणतीही तक्रार न येता चांगल्या सुविधा देत आहेत. त्याबरोबर तांत्रिक वर्गातील सर्व अधिकारी कर्मचारी आणि सर्वात जे आपण म्हणू शेवट असलं तरी महत्त्वाचं काम करणारे सफाई कामगार वर्ग चारमधले जे काही आहेत आपल्याकडे खूप चांगलं काम करतायत. स्वच्छता पाहून बऱ्याच जणांचे अभिप्राय चांगले येत आहेत, तर त्यांनाही सुद्धा मी त्यांचे धन्यवाद मानतो. आजच्या दिवशी त्यांचं माना नाव घेणं शक्य नाही सर्वांचं, पण सर्वांच्या सहकार्यानं आपण पुढे जात आहोत. असेच आपण वेगवेगळी उद्दिष्ट पार करूया. आपण एक सत्कार घेणार आहोत छोटासा, जे वैशंपायन मेडिकल कॉलेजचे डॉक्टर धडके सर आहेत त्यांचा थोड्याच वेळात मी त्याची अनाऊन्समेंट करेल. याचबरोबर आपले वेगवेगळे विभाग आहे, हिमोफिलिया आहे, डायलिसिस आहे, चांगल्या पद्धतीने काम करत आहोत. थोड्याच कालावधीत आपण कॅथलॅब सुरू करू. आपल्याकडे cancer day chemotherapy training training चालू आहे, ते सुद्धा विभाग चालू होईल आणि सर्वांच्या सहकार्याने आपण असेच पुढे जाऊ आणि प्रगती करू आणि आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये सोलापूर जिल्ह्याचा नंबर वरती राहील, चांगल्या काम करून दाखवेल अशी सर्वांना मी विनंती.
करतो आणि या पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी माझे दोन शब्द बोलतो. वेळ फार कमी आहे. पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानून सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. तुमच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आमच्या कार्यात सदैव तत्पर राहून रुग्णांना योग्य ती सेवा करू अशी मी सर्वांकडून ग्वाही देते. मीराबाई आमटे यांनी हेमलकसा येथील आदिवासींना नवजीवन दिले. इथं मला हे सांगायचा अर्थ असा की भारताच्या जडणघडणीत वैद्यकीय क्षेत्रातील डॉक्टरांचा मोलाचा वाटा आहे. हे सांगायचा उद्देश अजून एक म्हणजे आपल्या रुग्णालयाच्या वर्ग चार कर्मचारी शिवशंकर शेट्टी यांना डॉक्टर विठ्ठल धडके सर यांनी उत्कृष्ट पद्धतीने उपचार पद्धती देऊन जीवनदान दिले. त्यांचा गौरव आज आपण इथे करणार आहोत. मी डॉक्टर जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुहास माने सरांना विनंती करते की त्यांनी पुष्पगुच्छ, शाल, प्रशस्तीपत्रक देऊन त्यांचा सन्मान करावा.
सुप्रभात सर्वांना. प्रथम स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा. आजचे आपले लाडके आदरणीय सिव्हिल सर्जन माने सर, माझे मित्र कुलकर्णी सर, वायचळ सर, सर्व कर्मचारी, अधिकारी व इथं उपस्थित सर्व अधीक्षक मॅडम, ढवळे मॅडम आणि सर्वांना आज शुभेच्छा देतो. फक्त सरांनी मला परवा फोन केला की तुमचा सत्कार आहे. मी म्हणलं सत्काराची काही गरज नाही, कारण आपण आपलं काम करतच असतो, रुग्ण येत राहतात, आपलं कर्तव्यच आहे करणं. तरी पण सरांना वाटलं की आपला एक कर्मचारी आहे आणि मला हे विशेष कौतुक सरांचं करावंसं वाटतं. सरांचा कायम डेली फॉलोअप होता. सर स्वतः दोन तीनदा येऊन रुग्णांना बघून गेले, त्यांची आस्थेवाईकांना विचारपूस केली, काय लागलं तर आम्हाला सांगा, स्टाफ सांगा, मेडिसिन सांगा. सर्वांनी सर्वतोपरी त्या रुग्णाला बरं होण्यासाठी खूप मनापासून प्रयत्न केले. तर सरांचं कौतुक व्हायलाच पाहिजे, कारण त्यांचं एवढं आपल्या कर्मचाऱ्याप्रती प्रेम हे महत्त्वाचं असतं. त्यांना माहीत आहे आपला कुठलाही कर्मचारी असला तो आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. तर मी सर्वांना सरांचं हे जे ॲटिट्यूड आहे ते सर्वांनी असंच ठेवायला पाहिजे. असंच केलं तर आपला भारत देश पुढं जाईल. फक्त यात मी हेड ऑफ डिपार्टमेंट मेडिसिनचा आहे, तरी पण हा पेशंट आमच्याकडे डिफरंट वेगवेगळे युनिट असतात. तर हा पेशंट युनिट टूमध्ये ॲडमिट होता. त्यात unit incharge doctor Shubhangi Dadke madam, doctor Khoba lecturer, doctor Dinesh Katre, doctor Shreya Borgave, Dinesh असे रेसिडेंट आहेत, ज्यांनी ह्याला खूप चोवीस तास मेहनत करून म्हणजे वर आणलेलं आहे. व शेवटी आमचे प्रयत्नाने देवाची त्याला साथ असतेच थोडीफार, नाही म्हणली तर. आणि त्याला इंटुबेट केलं होतं आपण, नंतर त्याचे व्हेंटिलेटर काढून परत त्याला वर आणलं आणि त्यामुळं तो पेशंट वर आला. त्याचा आम्हाला फार आनंद आहे. रुग्णापेक्षा सुद्धा डॉक्टर, सिस्टर यांना त्याचा फार आनंद होतो. तो बरा झाला त्याबद्दल सर्वांचे मी आभार मानतो व माझे दोन भाषण संपवतो. Thank you.
धन्यवाद सर.
व्हेंटिलेटरवर गेलेला रुग्ण म्हणजे मृत्यूच्या दाढेतला रुग्ण जो परत आला आहे शिवसेना शेट्टी म्हणून आपला, आपण सरांची टीम, त्यांच्या मॅडम असतील युनिट टूच्या, त्यांचे सर्व लेक्चरर आणि सर्व रेसिडेंट डॉक्टरांचे पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवून आभार मानूयात.
प्रसंगी महिलांची सर्वतोपरी काळजी घेतली जात आहे, ही जमेची बाजू आहे. आपल्याला स्वस्थ आणि सशक्त भारत साकारायचा आहे. प्रत्येकाला उन्नत आयुष्य, उत्तम आरोग्य मिळावे असा आपला ध्यास असायला हवा आणि यासाठी आपण सदैव तत्पर असायला हवे. यानंतर मी डॉक्टर कुलकर्णी सरांना विनंती करते की त्यांनी आभार प्रदर्शन करावे.
स्वातंत्र्य दिनच्या ह्या सोहळ्यामध्ये माननीय जिल्हा शल्य चिकित्सक सर, डॉक्टर धडके सर ज्यांचा आपण सत्कार केला, महिला आणि नवजात शिशु रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर ढवळे मॅडम, रुग्णालयाचे doctor Kshirsagar sir, doctor Waychal sir, त्याचबरोबर आपण सर्व ज्यांचा आपण ज्यांच्या बळावर हे हॉस्पिटल स्वच्छतेच्या प्रती नावाजलेलं गेलेलं आहे असे सर्व आपले वर्ग चारचे सर्व मंडळी, ज्यांचा उल्लेख आवर्जून करायला पाहिजे असा सर्व तांत्रिक स्टाफ, आपण कटिबद्ध झालेलो आहोत तंबाखूमुक्तीसाठी, आपण कटिबद्ध झालेलो आहोत अवयवदानासाठी. आपल्या हातामध्ये महार महाराष्ट्र आणि पर्यायाने भारताला सशक्त करण्याचा आरोग्यसेवेचा चांगला वसा आपल्याला आपल्या नशिबाने मिळालेला आहे. आजच्या या कार्यक्रमामध्ये ध्वजारोहणाचा सोहळा आपण अतिशय आनंदाने आणि उत्साहाने संपन्न केला. आपण सर्वजण त्यासाठी उपस्थित राहिलात. आपल्या सर्वांचे माननीय जिल्हा शल्य चिकित्सक सर आणि या रुग्णा दोन्ही रुग्णालयांच्या वतीने आभार मानतो.